ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य सेवा मोफत उपलब्ध व्हावी यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4 परिसरात सुरू करण्यात आलाय. आज माजी महापौर लीलाबाई आशान, उपायुक्त सुभाष जाधव यांच्या हस्ते या आपला दवाखान्याचं उद्घाटन करण्यात आलंय. या रुग्णालयात डॉक्टर्स, नर्स उपलब्ध असून सर्व प्राथमिक उपचार सुविधा उपलब्ध असणार आहे. उल्हासनगर महापालिकेने आतापर्यंत शहरात 4 ठिकाणी आपला दवाखाना उघडण्यात आलाय. उर्वरित 15 ठिकाणी दवाखाना उघडणार आहेत. त्या दृष्टीने महापालिका काम करत आहे. या उद्घाटन प्रसंगी महापालिका उपायुक्त सुभाष जाधव, माजी महापौर लीलाबाई आशान, डॉक्टर, नर्स आणि आशा वर्कर, सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं आपण आज विधिवतपणे आपण उद्घाटन आज केलेलं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अजित शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आरोग्य विभागाच्या सर्व टीमच्या उपस्थितीमध्ये तथा माननीय माजी महापौर आशान आई यांच्या उपस्थितीमध्ये तसेच स्थानिक पदाधिकारी सुरेश साहेब आणि इतरही सुद्धा आपले पदाधिकारी लाल पंजाबीजी आणि बरेच अधिक पदाधिकारी ते उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपला दवाखाना याचं आपण उद्घाटन केलेले आहे. हा उल्हासनगर महानगरपालिकेतील चौथा आपला दवाखाना असून असे आपल्याला 15 आपले दवाखाने सुरू करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आरोग्य सुविधा आणखीन सक्षम आणि बळकट करण्यासाठी व आरोग्य सुविधा पूर्णपणे मोफत ह्या उल्हासनगरवासियांना देण्याकरिता हे एक आपल्या उल्हासनगर महापालिकासाठी एक मानाचा तुरा आहे आणि आज आपण याचं आज इथं उद्घाटन केलेलं आहे. याच्यामध्ये एक डॉक्टर व एक GNM राहणार आहेत आणि याची वेळ दुपारी 2 ते रात्री 10 असून ही वेळ अतिशय सुयोग्य आहे, कारण जे बाहेर छोटे छोटे काम करायला आसपासचे लोक जातात आणि संध्याकाळी कामावरून परत आल्यानंतर सुद्धा त्यांना त्या वेळेमध्ये सुद्धा सुविधा मिळावी अशा पद्धतीच्या ह्या वेळा ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा, त्याची गर्भपूर्व तयार तपासणी, त्याच्यामध्ये TB क्षयरोगाची तपासणी, जनरल तपासणी, NC आपल्या NCD सारख्या तपासण्या आणि बाकी सर्व जे सिम्टोमॅटिक आपले आजार, लाक्षणिक आजार असतात त्याची तपासणी व निदान इथे करून त्यांना मोफत औषध उपचार सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं माझी ह्या नगरपालिकेच्या या दवाखान्याच्या कार्यक्षेत्रातील आसपासच्या सगळ्या नागरिकांना माझी आवाहन राहील की आपण या सुविधेचा लाभ घ्यावा व आपला दवाखाना आणखीन चांगली सेवा देण्यासाठी आपल्यासाठी तत्पर राहील आणि इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे आरोग्य सुविधा कशा प्रकारे उंचवता येतील, याचा दर्जा कसा उंचवता येतील यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. तरी सर्वांना माझ्या शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या दवाखान्याचा लाभ घ्यावा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.